नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विदू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. खरं तर दोन दिवस झाले आहे बुद्ध पौर्णिमा होऊन, पण माझी तब्येत थोडीशी बरी नसल्यामुळे या व्लॉगचे एडिटिंग राहिले होते, तर ते मी आत्ता पूर्ण केले आहे. यावर्षी बुद्ध जयंतीला दोन हजार पाचशे शहाऐंशी वर्ष पूर्ण झाली आहेत. व्यासपीठावर अत्यंत सुंदर पद्धतीने भगवान gautambudhha आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची छोटी पण अगदी मनमोहक मूर्ती ठेवलेली होती आणि मागचे डेकोरेशन तर फार सुंदर होते आणि याचे लाइटिंग्स जे होते ते सुद्धा अतिशय उठून दिसत होते आणि बरीच गर्दी होती या कार्यक्रमाला. तर या कार्यक्रमाचे जे आयोजक आहे त्यांनी संपूर्ण सोसायटीला कळवले होते की आज बुद्ध जयंती साजरी होणार आहे, तर ज्यांना जमेल त्या सर्वजणांनी इथे आवर्जून उपस्थित राहावे. इथे आलेले हे सद्गृहस्थ गौतम बुद्धांच्याबद्दल चांगली माहिती देत होते. त्यानंतर त्यांनी त्यांच्या जीवनाचा प्रवास जो होता सुरुवातीपासूनचा तो शेवटापर्यंत आणि त्याच्यामध्ये त्यांना काय काय कष्ट सहन करावे लागले आणि त्यातून त्यांना काय बोध झाला, काय ज्ञानप्राप्ती झाली याबद्दल खूप चांगली माहिती सांगत होते. आणि खरंचच अशा महान लोकांची जी जीवनगाथा असते ती आपल्यासारख्या अतिसामान्य लोकांसाठी प्रेरणादायी असते असं मला कुठेतरी वाटतं. त्यामुळे अशा प्रकारचे कार्यक्रम जे आहे त्याच्यामुळे कदाचित मला असं वाटतं की आपल्या विचारांचं मंथन होतं. आपल्या मनात जे काही वाईट विचार असतात किंवा जी काही दुःख असतात ती थोडीशी विसरायला अशा कार्यक्रमांमुळे मदत होते. कारण थोरामोठ्यांचं जेव्हा आपल्याला काही बोध ऐकायला मिळतो तेव्हाच मनावरची जी मळभ असते ती निघून जाऊ शकते. सर्वजण अत्यंत मन लावून व्यवस्थितपणे ऐकत होते की ते सद्गृहस्थ आपल्याला काय काय माहिती देत आहेत. लहान मुलांची फक्त चुळबुळ चुळबुळ चालू होती, कारण जवळजवळ दहा वाजले होते. खूप उशिरा हा कार्यक्रम सुरू झाला होता, त्याच्यामुळे लहान मुलांची खूप जास्त चुळबुळ होत होती. तर सर्वप्रथम इथे वंदना घेण्यात आली आणि इथे gautambudhha आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीपाशी मेणबत्तींचे प्रज्वलन करण्यात आले आणि सुवासिक उदबत्तीसुद्धा इथे लावलेली होती. सर्व आयोजकांना इथे समान पद्धतीने मान देण्यात येत होता.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मेणबत्ती प्रज्वलित करण्यासाठी या ठिकाणी धांडोरे साहेब, अमोल धांडोरे, कासारे साहेब आहेत, त्यांना या ठिकाणी विनंती करतो की आपण अगरबत्ती या ठिकाणी सुगंधित करायची आहे.
छान सगळ्यांना मान देत आहेत.
पठाने सो पतिता सारिक धातु महाबोधी बुद्धरूपं सकलं सदा सकल विज्जं विद्रुयाणं दिव्यरूपं सुजीव निमलचक्षु गभीरघोषं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरतरज्जं सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि. दिव्यप्रभरत्नतो साधुवरदानतो आद्यकुलभूषणतो भीमराजा सकल विद्यापते ज्ञानसत्संगति शास्त्रशासनमती बुद्धितेजा पंकजा नरवरा रक्तशोचन उत्तरा भगवंतामचा खरा भक्तकाजा सौदार संगरी शस्त्रधरिता करी कांबला हरी उरी रौद्ररूपा मुक्तिपथ कोणता जीर्णस्मृती जाळता उजाळिला गतिका मार्ग साजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोधते सार्थ संज्ञा शरणबुद्धास शरणधम्मास शरणसंघास मी भीमराजा भीमराजा भीमराजा. तथागत भगवान गौतम बुद्धांचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो.
आपल्या हातामध्ये.
कार्यक्रमाच्या समाप्तीनंतर इथे सर्व लहान मोठ्यांना खिरीचे वाटप करण्यात आले. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.